History of the मराठाच्या पुढील भागात सर्व इतिहासप्रेमींचं मनापासून स्वागत आहे. मुसळधार पाऊस, विजांचा कडकडाट, पन्हाळगडावरनं दोन पालख्या आणि सहाशे मावळे दब्या पावलाने हळूहळू बाहेर पडले. पालखी थोड्या अंतरावर गेल्यानंतर shivaji महाराज जवळजवळ ओरडूनच भोयांना म्हणाले, थांबवा पालखी, थांबवा. आणि shivaji महाराज पालखीतून उतरून शिवा काशीदच्या पालखीजवळ आले. महाराज शिवाला म्हणाले की चल चल शिवा चल, आमच्या सहकाऱ्यांच्या, आमच्या मावळ्यांच्या प्रेतांच्या राशींवर चढून इंद्राचं सिंहासन जरी मिळालं तरी आम्हाला ते नकोय, चल चल आमच्यासोबत. शिवा थोडंसं हसूनच राजांना म्हणाला, राज अव जेव्हा ही कापडं, तुमची कापडं या अंगावर चढली तवाच या शिवाला मोक्ष गावला. राज अव तुमचं मरण मरून म्या अमर होईन. हजारो वरूस पुढं लोक म्या कसा मेलो ते सांगतील. shivaji महाराजांना मुजरा करून, शेवटचा मुजरा करून शिवा पालखीत बसला आणि हळूहळू नजरेआड झाला. राजे, बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी, प्रत्येक बांदलवीर जीव खाऊन विशाळगडाकडे धावत होता. तांबडं फुटलं आणि गनिम पाठीवर आला. शिवाच्या आहुतीमुळे गनिम shivaji महाराजांच्या पाठीवर पोचायला उशीर झाला, पण siddi मसूद हजारांची फौज घेऊन shivaji महाराजांचा पाठलाग करत आलाच. यावेळेला बाजी पुढे झाले आणि shivaji महाराजांना म्हणाले, राजे तुम्ही पुढे व्हा, आम्ही गनिमांना इथेच थोपून धरतो, खिंड चढू देत नाही. गडावर पोहोचलात की तोफांचे बार काढा, म्हणजे आम्हाला कळेल आमचे राजे गडावर पोहोचले. राजांचं मन मानेना, पण अखेर राजे निघाले. एकवीस तास चाळीस मैलांचा प्रवास करून शिवा, बाजीप्रभू देशपांडे, फुलाजी, कित्येक अनामिक बांदलवीर यांच्या बलिदानानंतर shivaji महाराज सुखरूप विशाळगडावर पोहोचले. मराठ्यांच्या पराक्रमाला साजेल असाच प्रसंग घडला. मग या प्रसंगाची नोंद अशीच्या अशी शिवभारतात असेल ना? काय म्हणता, नाही? मग सभासद बखरीत? तिथेही नाही. मग बाजी, फुलाजी, शिवा यांनी बलिदान दिलं का नाही दिलं? बांदल वीरांनी रण गाजवलं का नाही गाजवलं? या पराक्रमाला काही ऐतिहासिक संदर्भ आहेत का नाही? पाहूयात आजच्या भागात. अगदी लहानपणापासून आपण सगळेच पावनखिंडीची गोष्ट ऐकत आलोय, पण history of the marathas आपण ऐतिहासिक संदर्भांवरतीच आधारित गोष्टी सांगतो. आपण जी पावनखिंडीची गोष्ट ऐकली ती तशीच्या तशी शिवभारत किंवा सभासद बखर या शिवरायांच्या अस्सल समकालीन संदर्भांमध्ये नाही. मग ही गोष्ट आली कुठून?
तर एक्क्याण्णव कलमी बखर आणि सप्तप्रकरणात्मक चरित्र या दोन बखरींमध्ये या प्रसंगांचा उल्लेख येतो. या दोन्हीही उत्तरकालीन अर्थात एकोणीसाव्या शतकातल्या बखरी आहेत. एक्क्याण्णव कलमी बखर म्हणते, पन्हाळगडावरून निघाल्यानंतर प्रातःकाल झाला, अर्थातच सकाळ झाली आणि फाजल खान म्हणजे अफजल खानाचा मुलगा आणि सर्जा खान हे दोघं जण shivaji महाराजांच्या मागावर येऊन पोहोचले. यावेळी bajiprabhu पुढे होऊन shivaji महाराजांना म्हणाले की साहेबी अर्थात shivaji महाराजांनी निघून जावं, आम्ही साहेब कामावरती अर्थात shivaji महाराजांच्या कामावरती मरतो. आता इथपर्यंत सगळं ठीक आहे, पण ह्याच्या पुढे एक्क्याण्णव कलमी बखर म्हणते की बाजी आणि त्यांच्या सोबतचे वीस हजार मावळे हे प्रहर दीड प्रहर अर्थात साडेचार तास गनिमांशी झुंजले. बाजी प्रभूंसोबत वीस हजार मावळे असणं शक्य नाही. वीस हजार मावळे गुपचूप पन्हाळगडावरनं निसटू शकतील हे शक्य वाटत नाही. हेच सप्तप्रकरणात्मक चरित्र बाजींबरोबर चार पाच हजार मावळे होते असं म्हणतं आणि हेही शक्य वाटत नाही. बाजी प्रभूंबरोबर पन्हाळगडावरनं shivaji महाराज ज्या वेळेला निघाले त्यावेळेला त्यांच्यासोबत सहाशे मावळ्यांचं सैन्य होतं असं आपण नेहमी ऐकतो. आता ही सहाशे संख्या नक्की कुठून आली पाहूया जरा वेळाने. बरं, सप्तप्रकरणात्मक चरित्रामधली पुढची चूक म्हणजे ही बखर म्हणते shivaji महाराज पन्हाळगडावरनं विशाळगडावर जायच्या ऐवजी रांगण्याजवळ पोहोचले असं ही बखर म्हणते. यापुढे बाजी प्रभूंना या लढाईमध्ये वीर मरण आलं असं सप्तप्रकरणात्मक चरित्र आणि एक्क्याण्णव कलमी बखरीच्या काही प्रती म्हणतात. पण तेच एक्क्याण्णव कलमी बखरीच्या काही प्रतींमध्ये बाजी प्रभूंच्या जखमा शिवरायांनी त्यांना गडावर आणून बऱ्या केल्या असंही लिहिलेलं आहे. अर्थात बाजींना वीरमरण आलेलं नाही असं एक्क्याण्णव कलमी बखरीच्या काही प्रती म्हणतात. आज सांगितली जाणारी पावनखिंडीची गोष्ट ही मुख्यत्वे या दोन बखरींवरती आधारलेली आहे. मग ही गोष्ट काल्पनिक आहे का? का हा प्रसंग काही वेगळ्या प्रकारे घडलाय? ज्या शिवभारताला शिवचरित्र अभ्यासण्यासाठी एक अस्सल साधन म्हटलं जातं ते शिवभारत या प्रसंगाबद्दल आता काय म्हणतं ते बघूयात. शिवभारतातला अध्याय सव्वीस श्लोक सहासष्टच्या पुढे आपल्याला कळतं की पन्हाळगडावरनं त्र्यंबक भास्कर यांच्याकडे गड सोपवून shivaji महाराज पालखीत बसून सहाशे पदातींसोबत निघाले. मी मगाशी म्हटलं होतं ना, सहाशे मावळे shivaji महाराजांसोबत होते, तो आकडा इथून आलेला आहे. याच्यानंतर आपण नेहमीच पाहतो की shivaji महाराज ज्या वेळेला पन्हाळगडावरनं निघाले त्यावेळेला चिक्कार पाऊस होता, गडगडाट होता असं म्हटलं जातं. ही माहिती कवींद्र परमानंदांनी अतिशय काव्यात्मकरित्या शिवभारतामध्ये मांडलेली आहे. परमानंद म्हणतात की ज्या वेळेला shivaji महाराजांनी कूच केलं आणि कूच करण्याचा नगारा वाजवला, अर्थात ज्या वेळेला कुठलंही सैन्य एका ठिकाणाहून निघून दुसऱ्या ठिकाणी जात असे त्यावेळेला ते कूच करण्याचा नगारा वाजवत असत. आता ज्या वेळेला shivaji महाराज पन्हाळगडावरनं विशाळगडाला गुपचूप जायला निघाले असतील त्यावेळेला त्यांनी कुठल्याही प्रकारचा कूचाचा नगारा वाजवलेला नसेल.
पण त्यावेळेला shivaji महाराजांनी ज्या कूचाचा नगारा वाजवला तो शत्रू सैन्याला आकाशात गडगडणाऱ्या विजांप्रमाणे भासला असं कवींद्र परमानंदांनी काव्यात्मकरित्या म्हटलंय. हेच पुढे shivaji महाराजांना आणि त्यांच्या मावळ्यांना उंच सखल जमीन हे चमकणाऱ्या विजांमुळे दिसलं असं सुद्धा कवींद्र परमानंदांनी म्हटलंय. रस्त्यामध्ये जांगडभर चिखल होता हे वाचून आपल्याला त्या रात्री चिकार पाऊस होता हे सुद्धा कळतं. यानंतर कित्येक आव्हानं पेलून कठीण असा रस्ता पार करून सात प्रहरांनी अर्थातच एकवीस तासांनी आणि पाच योजनं म्हणजे चाळीस मैलाचं अंतर पार करून shivaji महाराज आणि त्यांचे मावळे हे सुखरूप विशाळगडावर पोहोचले. अरे मग पावनखिंडीचं युद्ध झालंच नाही का? थांबा, आपण शिवभारतातला पुढचा सत्ताविसावा अध्याय बघूया आणि त्याच्याबरोबर अजून एक ऐतिहासिक साधन बघूया. ते आहे बांदल घराण्याची एक तकरीर. आता तकरीर म्हणजे काय? तर ज्येष्ठ इतिहासकार गजानन भास्कर मेहेंदळे यांनी त्यांच्या श्री राजा शिव छत्रपती या पुस्तकामध्ये या तकरीरची माहिती दिलेली आहे. ही बांदलांची तकरीर रायाजी बांदल यांच्या एका नातवाने देशमुखीचा जो वाद चालू होता त्याच्यासाठी लिहिलेली आहे. अर्थातच या तकरीरीमध्ये बांदलांच्या घराण्याने केलेला पराक्रम, बांदलांच्या घराण्याची माहिती आणि बांदल घराण्याच्या आयुष्यात घडलेले काही प्रसंग अशी सविस्तर माहिती या तकरीरीमध्ये दिलेली आहे. ही तकरीर एका फुलस्केप कागदावरती शाईने लिहिलेली आहे. अर्थातच ही तकरीर ही अस्सल नसून कोणीतरी त्याची नकल अर्थात कार्बन कॉपी बनवलेली आहे. ही तकरीर रायाजी बांदल यांच्या नातवाने लिहिलेली असल्यामुळे पन्हाळगड ते विशाळगड या दरम्यान झालेल्या बांदल घराण्याच्या पराक्रमाबद्दल या तकरीरीमध्ये जास्तीत जास्त विश्वसनीय माहिती दिलेली आहे. तर शिवभारताचा सत्ताविसावा अध्याय आणि बांदलांची तकरीर पुढे म्हणतात की ज्या वेळेला shivaji महाराज आणि बांदल सेना विशाळगडावर पोहोचली त्याच्यानंतर siddi जोहरने आपला जावई siddi मसूद याला विशाळगडाला वेढा घालायला पाठवलं. यावेळेला siddi मसूद, जसवंतराव दळवी आणि सूर्यराव सुर्वे यांनी विशाळगडाला वेढा द्यायला सुरुवात केली. याच्यापुढे बांदलांची तकरीर असं म्हणते की shivaji महाराजांनी रायाजी बांदलांना आणि बाजीप्रभूंना आज्ञा केली की siddi मसूद आणि बाकी सैन्य जे विशाळगडाला वेढा घालतायत त्यांच्यावर जाऊन तुम्ही हल्ला करा. आता तुम्हाला जर दिग्पाल लांजेकर यांचा pawankhind हा सिनेमा आठवत असेल तर त्यात याच रायाजी बांदलांना वीरमरण आल्याचं दाखवलेलं आहे. जनरली लांजेकर हे ऐतिहासिक संदर्भांना धरूनच चित्रपट बनवतात, पण यावेळी चित्रपटातला हा सीन ऐतिहासिक संदर्भांना धरून नाही, कारण बांदलांची तकरीर जर पुढे वाचली तर आपल्याला असं कळतं की baji prabhu shivaji महाराजांना विनंती करतात की रायाजी बांदल हे नेणते म्हणजे लहान आहेत, त्यांना संतती अर्थात मूलबाळ सुद्धा नाही, त्याच्यामुळे त्यांना मी आपल्या चरणावर सोपवतो आणि मी साहेबी कामावरती जातो. असं म्हणून बाजीप्रभू देशपांडे बांदलांचा जमाव घेऊन विशाळगडाच्या खाली उतरले आणि त्यांनी siddi मसूद आणि त्याच्या शत्रू सैन्यावरती आक्रमण केलं.
शिवभारतात सुद्धा shivaji महाराजांचे क्रुद्ध योद्धे विशाळगडाच्या पायथ्याखाली उतरून शत्रू सैन्यावर तुटून पडले असंच लिहिलेलं आहे. आणि त्याच्या पुढे युद्धाचं संपूर्ण वर्णन सुद्धा कवींद्र परमानंदांनी शिवभारताच्या सत्ताविसाव्या अध्यायामध्ये केलेलं आहे. अर्थातच तकरीरीनुसार बाजीप्रभू देशपांडेंना या लढाईत वीरमरण आलं असं दिसून येतं आणि याच तकरीरीनुसार रायाजी बांदल हे पुढे जिवंत सुद्धा होते हे सुद्धा निदर्शनास येतं. असो, पण यामुळे वीर बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांच्या इतक्याच वीर असलेल्या बांदल मावळ्यांचं कर्तृत्व हे कुठेही कमी होत नाही. फक्त आपण वाचतो ऐकतो तशी पावनखिंडीची गोष्ट न होता ती शिवभारत आणि बांदलांच्या तकरीरीमध्ये काही वेगळ्या प्रकारे घडून आली होती असं दिसून येतं. यामुळेच कदाचित बाजीप्रभूंची समाधी ही विशाळगडावर असून कुठल्या खिंडीमध्ये नाहीये. baji prabhu असोत की ते अनामिक बांदल वीर असोत, पण आपला राजा टिकावा, आपलं स्वराज्य टिकावं या भावनेने अशा कित्येक नरवीरांनी आपले प्राण वेचले. या अशा नरवीरांच्या हौतात्म्यामुळेच स्वराज्य टिकलं आणि वाढलं. महाराजांच्या पन्हाळगडापासून विशाळगडापर्यंत झालेल्या या प्रवासामध्ये आणि या प्रवासानंतर ज्या ज्या अनामिक वीरांनी हौतात्म्य पत्करलं त्या सर्व वीरांसाठी history of the मराठाचं विनम्र अभिवादन. धन्यवाद.